पंचाहत्तर वर्षांचे अंबादास पवार आणि जवळपास त्याच वयाच्या मुक्ताबाई त्यांची पत्नी निवांत बसून चार घास खाण्याच्या वयात हेच चार घास त्यांना स्वतः कमवावे लागतायत आणि तेही कित्येक पट अधिक राबून. त्यांच्याकडं थोडीफार जमीन आहे आणि ते शेतकरी आहेत, हीच काय ती त्यांची चूक. आणि याच शेतीत त्यांनी कोळपणीचा जू खांद्यावर घेऊन स्वतःलाच जुंपलं. पेरणी मशागतीचा खर्च आवाक्याबाहेर जात असल्यानं प्रत्येक अल्पभूधारक शेतकऱ्यासमोर जमीन कसायची कशी हा यक्ष प्रश्न सध्या उभा आहे. त्याचं ज्वलंत उदाहरण अहमदपूर तालुक्यातील हडोळती शिवारात पाहायला मिळालं. पंचाहत्तरी गाठलेले अंबादास पवार हे स्वतः कोळपणीच्या कामाला त्यांनी जुंपून घेतलं. त्यांच्या सोबतीला होत्या त्यांच्या पत्नी मुक्ताबाई. सध्या पावसानं उघडीप दिल्यानं कापसाच्या पिकांमध्ये तण वाढलंय. त्यामुळं ते बैलजोडीच्या सहाय्यानं काढण्यासाठी इतर शेतकऱ्यांकडे चौकशी केली, पण दिवसाला अडीच हजार रुपयांचा दर सांगण्यात आला. इतकी रक्कम नसल्यानं नाईलाजास्तव त्यांनी स्वतःच कोळपणीचा जू खांद्यावर घेतला. वयोवृद्ध पतीचे श्रम पाहून पाणावलेल्या डोळ्यांनी पत्नी मुक्ताबाई पवार यांनी त्यांना शेतीकामाला मदत केली. कोळपणी करताना पंचाहत्तर वर्षीय अंबादास यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या, पण आर्थिक अडचणींमुळे त्यांच्यासमोर दुसरा पर्याय नव्हता.
लई लागू लागायला मांजळ रोजगार वाढला आहे सगळा, आम्हाला परवडना झालं आहे. म्हणून आम्ही दोघंच नवरा बायको शेतामध्ये आहो लावून ओढून मेहनत मेहनत करतो
तेच भागी.
आणि आमचा संसार भागितो.
अहमदपूर तालुक्यातील हडोळती इथले शेतकरी अंबादास गोविंद पवार. त्यांच्या कुटुंबात पत्नी, सून आणि दोन नातू आहेत. मुलगा रत्नाकर याचं I T आयचं प्रशिक्षण झालंय. तो तुटपुंज पगारावर पुण्यात खाजगी कंपनीत कामाला आहे. संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह हा शेतीवर आहे. मान्सून पूर्व पाऊस आणि मृगाच्या प्रारंभीच्या पावसावर शेतकरी अंबादास पवार यांनी उसनवारी करून शेतात कापसाची लागवड केली. पेरणीसाठी पैसे नसल्यानं वीस हजारांचं कर्ज काढलं. शेतात विहीर आहे, पण पाऊस नसल्यानं विहिरीला पाणी नाही. शेतीसाठी यापूर्वीच सोसायटीचे चाळीस हजार रुपयांचं कर्ज काढलंय. शासनानं कर्जमाफीची घोषणा केली, पण डोक्यावरच्या कर्जाचा बोजा अजून कमी झालेला नाही. निसर्गानं साथ न दिल्यानं डोक्यावर कर्जाचा बोजा वाढतोच आहे. पतीचे श्रम पाहवत नाहीत, पण सांगायचं कुणाला, असं म्हणत मुक्ताबाईंनी व्यथा मांडली.
आम्हाला शेत पाच एकर आहे आणि क- असंच आम्ही कुळपिताव, घरीच कुळपिताव, घरीच काढता. बैल नाही काही नाही, आम्हाला बैल परवडणातच, पैसेच नाही तर बैल कशाने घ्या. मग असंच पोरगा आहे बाहेर कामाला, उगं त्यानं रोजगार करते का भागते. मग आता उगं नाताला शिकवावं, नातीला शिकवावं म्हणून आमची असं भावना आहे. आम्ही असंच करून असंच भागितो.
सरकारनं आम्हाला कर्ज माफ करावं, काही द्यावं ह्याच्या पायी, काय तर करावं, जरा जरा मदत करावं. असलं बघून तर आमचे कष्ट बघून तर करावं. कष्ट का आहेत ती कुठंच असे कष्ट नाही तर कुणीच केलेलं बरं. आम्ही करता, आम्हाला टाईम आहे करायचा म्हणून करता. सरकारनं बघावं न कर.
त्यामुळं अधिवेशन सुरू असताना शेतकऱ्यांप्रती कितीही आणाभाका घेतल्या, आश्वासनं दिली तरी जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याच्याच खाण्याची जेव्हा भ्रांत होते तेव्हा आपल्या व्यवस्थेचं खापर उघडं पडतं. अहमदपूरहून सलीम सय्यद सह bureau report, Lokmat dot com.